नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावी मराठी यामधील आता उजाडेल या कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, दोन ते तीन ओळीत उत्तर लिहा. किरणांची कलाबूत कधी मोहरेल असे कवीला वाटते? पहाट झाल्यावर उदासवाना गडद अंधार ओसरेल, मग उगवत्या सूर्याच्या लहरीत किरणांची कलाबूत मोहरेल. दुसरा प्रश्न आहे, आनंदाने मृदू गळ्यात कोण गाणार आहे? उजाडताना आनंदाच्या लाटा गात फुटतील तेव्हा आनंदाने पक्षी मृदू गळ्यात गाणार आहे. तिसरा प्रश्न आहे, पानांवर दहिवर केव्हा हसेल? मुग्ध हिरव्या पानात वारा हसेल तेव्हा गहिवरल्या प्रकाश किरणात दहिवर मिसळेल. गारवा कशामुळे थरारेल? आणि याचं उत्तर पाहूया. उजेडताना परिजात आपल्या फुलांची उधळण करील, त्या फुलांच्या सुगंधामुळे गारवा थरारेल. पुढचा प्रश्न आहे, प्रकाशाचे महादान कोणते? आणि याचं उत्तर आहे, आता उजाडणार आहे त्यामुळे दाही दिशा उजळतील, प्रकाशाने सगळीकडे निळे आकाश होईल, हे प्रकाशाचे महादान आहे. पुढच्या प्रश्नाचं उत्तर पाहूया. उजाडल्यामुळे मनात प्रकाशमान झरे पाझरतील तेव्हा अंधाराचे भय संपणार आहे. प्रश्न दुसरा पाहूया, थोडक्यात उत्तरे लिहा. त्याआधी आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पहिला अ प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित लिहून घ्या. पुढचा आ प्रश्न आहे आणि त्याचंही उत्तर तुम्हाला इथे सविस्तर लिहून दिलेलं आहे. प्रश्न आणि उत्तर व्यवस्थित वाचून लिहून घ्या. एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रश्न तिसरा आहे, खालील ओळी वाचा, त्याचा अर्थ तुमच्या शब्दात लिहा. या प्रश्नाचे उत्तरही तुम्हाला व्यवस्थित येथे लिहून दिलेलं आहे. सर्वच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेली आहे, ती वाचून व्यवस्थित लिहून घ्या.
प्रश्न पाच आहे, या कवितेत शब्दांना लावलेली विशेषणं लिहा. शुभ्र आनंदाच्या लाटा, मृदू गळ्यात, निळे आकाश आणि गोड कोवळा गारवा. प्रश्न सहा पाहूया. दान, महादान यासारखे तुम्हाला माहीतच असलेले शब्द लिहा आणि याचं उत्तर अशा प्रकारे तुम्हाला लिहून दिलेलं आहे. हा होता आपला आता उजाडेल या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय. असेच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.